लोकसभेचा मुंबई उत्तर पश्चिमचा निकाल लागला. ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात शिंदेंच्या रवींद्र वायकरांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. पण प्रत्यक्ष मतमोजणीच्या दिवशी आणि मतमोजणीनंतर अशा काही गोष्टी एकामागून एक घडायला लागल्या, ज्यामुळं ईव्हीएम पासून ते निवडणूक प्रक्रियेवरच एक भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं. त्यात मतमोजणी केंद्रावर वायकरांच्या मेहुण्यानं मोबाईल फोन वापरण्याचा प्रकार समोर आल्यानं दाल में कुछ काला है असं म्हणत या प्रकरणात एकामागून एक ट्विस्ट घडत आलेत. वायकर यांचा मेहुणा आणि त्याने वापरलेला मोबाईल फोन यामुळं निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस यंत्रणा, ईव्हीएम मशीन, जिल्हाधिकारी ते थेट निवडणूक आयोग अशी भली मोठी सिस्टीमच कशी अडचणीत आले? एका छोट्याशा मोबाईलवरून अमोल कीर्तीकरांच्या बाजूने असणारा निकाल फिरवण्यात आलाय का? मुंबई उत्तर पश्चिमचा खराखुरा खासदार कोण? या सगळ्याच घटनांचं केलेलं हे डिकोडिंग आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तर विषय सुरू झाला चार जूनला. मुंबई उत्तर पश्चिमच्या मतदानाची मोजणी गोरेगाव नेस्को मैदानाच्या मतमोजणी केंद्रावर सुरू झाली. अमोल कीर्तीकरांच्या बाजूने असणारं वारं पाहता वायकर इथून निसटती लढत देतील असा अंदाज होता. पण मतमोजणीच्या पहिल्याच कलांपासून कीर्तीकर वर्सेस वायकर या लढतीत कट टू कट फाईट पाहायला मिळाली. एका मागून एक फेऱ्या मागं पडत गेल्या आणि शेवटच्या फेरीची मतमोजणी झाल्यानंतर अमोल कीर्तीकरांना सहाशे एक्क्याऐंशी मतांच्या लीडनं विजयी घोषित करण्यात आलं. पण वायकरांना हा निकाल काही पटला नाहीये. त्यांनी फेर मतमोजणीची मागणी केली आणि या मतमोजणीनंतर वायकरांना पंच्याहत्तर मतांची आघाडी मिळाली. यावर आक्षेप घेत आता कीर्तीकरांनी फेर मतमोजणीची मागणी केली आणि यात इंटरेस्टिंगरित्या ट्विस्ट येत कीर्तीकर एका मतांनी विजयी झाले. ईव्हीएम मशीनमधला हा सगळा घोळ पाहता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद करण्यात आलेल्या एकशे अकरा पोस्टल बॅलेट मतांची मोजणी करण्याचा निर्णय घेतला. हा सगळा प्रकार रात्री दहा पर्यंत चालला आणि शेवटी मतमोजणीनंतर ravindra waikar यांना उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून अठ्ठेचाळीस मतांच्या लीडनं विजयी घोषित करण्यात आलं. एकदाचा काय तो निकाल लागला असं म्हणत सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण पराभूत झालेल्या कीर्तीकरांना निकालात काहीतरी घोळ असल्याचा संशय आला. निकालाच्या दिवशी काही संशयास्पद गोष्टी घडत आहेत असं म्हणत त्यांनी मतमोजणी ज्या ठिकाणी झाली तिथल्या सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. तसा अर्जही नगर जिल्हाधिकाऱ्यांना प्राप्त झाल्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाच्या नियमावर बोट ठेवत फुटेज द्यायला साफ नाकारलं. आरोप प्रत्यारोप होत राहिले, पण प्रकरण शांत झालं होतं. या सगळ्यात अचानक मोठा बॉम्ब पडला आणि तो टाकला मतदानात अवघी नऊशे सदतीस मतं पडलेल्या हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शाह यांनी.
तर आता प्रकरण असं होतं की ईव्हीएम मशीन आणि पोस्टल बॅलेट मशीन अनलॉक करण्यासाठी मोबाईलवरील ओ टी पीचा वापर करण्यात येतो. त्यामुळं मतदान मोजणीच्या ठिकाणी फक्त निवडणूक कर्मचाऱ्यांनाच फोन वापरण्याची परवानगी असते. आता याच नेस्को गार्डनवर मतमोजणीच्या ठिकाणी निवडणूक आयोगाचे इनकोर ऑपरेटर दिनेश गुरव याच कामासाठी मोबाईल वापरत होते. पण याच दरम्यान मतमोजणी केंद्रावर उपस्थित असणाऱ्या ravindra waikar यांचे मेव्हणे mangesh pandilkar यांनी दिनेश गुरव यांच्याकडचा ईव्हीएम अनलॉक करण्यासाठीचा फोन घेत कुणाला तरी फोन केल्याचा आरोप भरत शाह यांनी केला. आणि त्याच नंतर पुन्हा एकदा मुंबई उत्तर पश्चिमच्या निकालाच्या गोंधळाचं रान उठलं. या सगळ्या प्रकारावर पोलिसांनी आपली बाजू मीडियासमोर मांडली. ते म्हणाले, आरोपी मंगेश पंडिलकर आणि दिनेश गुरव यांना सी आर पी सी एक्केचाळीस अ अंतर्गत नोटीस बजावण्यात आले. पंडिलकरांचा मोबाईल चार जूनलाच जप्त करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी मोबाईलवरून नेमकं काय केलं हे चेक करण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलाय. आता या सगळ्या घटनांमुळे काही प्रश्न स्वाभाविक विचारले जाऊ शकतात. त्यातला पहिला प्रश्न येतो तो म्हणजे पंडिलकर हा नेमका कोणाच्या संपर्कात होता? एवढी मोठी सिक्युरिटी असतानाही त्याला निवडणूक कर्मचाऱ्यांनी मोबाईल फोन दिलाच कसा? एंट्री पॉईंट, स्ट्रॉंग रूम आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये नेमक्या कोणत्या संशयास्पद हालचाली पाहायला मिळाल्या? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यथावकाश मिळतीलच. पण या प्रकरणामुळं निवडणूक घेण्याच्या आयोगाच्या संपूर्ण सिस्टीमवरच भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. आदित्य ठाकरेंनीही या सगळ्या प्रकरणावर भाष्य करत निवडणूक आयोग सीसीटीव्ही फुटेज देत नाही, यातून आयोगाचा सुद्धा यात सहभाग असल्याचं दिसून येतंय. चंदीगड प्रकरणात आयोगाची प्रतिमा मलिन झाली होती, तसं पुन्हा घडू नये म्हणून निवडणूक आयोगाकडून सीसीटीव्ही फुटेज देण्यात टाळाटाळ करण्यात येते असा आरोप त्यांनी लगावलाय. आता हे कमी होतं की काय म्हणून ravindra waikar यांच्या ईव्हीएम घोटाळ्यासंबंधीच्या एका बातमीचं कात्रण ट्विट करत राहुल गांधींनी हा प्रकार धक्कादायक असल्याचं स्पष्ट केलं. ईव्हीएम हा भारतातील ब्लॅक बॉक्स आहे, त्याची तपासणी करण्यास कोणालाही परवानगी नाहीये. देशातील निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबतच यामुळे गंभीर चिंता व्यक्त करता येऊ शकते असं म्हणून राहुल गांधींनी ईव्हीएम मध्ये काहीतरी छेडछाड केली गेले हा होत असलेल्या आरोपांना दुजोरा दिलाय. आता नेमकं उत्तर पश्चिम मधून कोण जिंकलंय, मोबाईल डिव्हाइसचा वापर करून निकालात काही फेरफार करण्यात आलाय का हे तपासानंतर स्पष्ट होईलच. पण मुंबई उत्तर पश्चिमच्या निकालामुळे रवींद्र वायकरांच्या खासदारकीमुळे पोलीस प्रशासनापासून ते थेट निवडणूक आयोगांपर्यंत सगळेजण अडचणीत आलेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात नेमकं काय झालं असेल, तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय आणि इंटरेस्टिंग पॉलिटिकल अपडेटसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.